आजच्या कथेचे नाव आहे मेहनत आणि सातत्य म्हणजे यश. एक तरुण मुलगा होता, त्याचं नाव रजत होतं. तो नोकरीसाठी अभ्यास करत होता. खूप मेहनत करायचा, खूप परीक्षा द्यायचा, पण त्याला यश मिळत नव्हते. सतत मिळणाऱ्या अपयशामुळे तो निराश होता. त्याला वाटायचं की तो इतकी मेहनत करतो तरीही त्याला यश मिळत नाही, माझं काही होऊ शकत नाही असं म्हणून तो खूप डिप्रेस झाला होता. तो एका जुन्या शिक्षकाकडे गेला. ते शिक्षक त्याला चांगले ओळखायचे आणि मदत करायचे. रजतने शिक्षकाला सर्व सांगितलं आणि विचारलं, गुरुजी, मी खूप प्रयत्न करतो पण मला यश मिळत नाही, मी काय करू? शिक्षक हसले आणि त्याला एका बागेत घेऊन गेले. तिथे एक वडाचं झाड होतं आणि त्याच्या बाजूला एक बांबूचं झाड होतं. शिक्षकांनी विचारलं, तुला माहिती आहे का बांबू आणि वड या दोन झाडांमध्ये काय फरक आहे? रजतने नकारार्थी मान हलवली. शिक्षक म्हणाले, बांबूची झाडं काही महिन्यातच झपाट्याने उंच वाढतात, पण वडाचं झाड हळूहळू वाढतं आणि खूप खोल मुळे तयार करतं करतं. काही वर्षांनी ते एक मजबूत आणि विशाल झाड बनतं. शिक्षक पुढे म्हणाले, प्रत्येकाचा यशाचा वेग वेगळा असतो. काही लोक बांबूसारखे झपाट्याने यशस्वी होतात, तर काही लोक वडाच्या झाडासारखे धीम्या गतीने पण भक्कम उंची गाठतात. तुझे प्रयत्न वाया जाणार नाहीत, ते तुझ्या भविष्यासाठी मुळे तयार करत आहेत. फक्त प्रयत्न चालू ठेव. हे ऐकून रजतचा आत्मविश्वास वाढला आणि तो पुन्हा मेहनतीने काम करू लागला. काही वर्षांनी तो खूप मोठ्या यशाचा मालक बनला आणि शिक्षकांची शिकवण नेहमी लक्षात ठेवली की मेहनत कधीही वाया जात नाही, मेहनतीमध्ये कधीही कमी पडू नये. आज ना उद्या यश मिळेलच. यावरून शिकवण काय मिळते आपल्याला? यश मिळायला वेळ लागतो, पण सतत प्रयत्न करणाऱ्यांना नक्कीच यश मिळते.